सर्वांना नमस्ते. आता बघा इथे संध्याकाळचे 5 वाजले आणि आम्ही आता आहे मुंबईला, आम्ही जातोय रत्नागिरीला. पण जर आपल्याला प्रवास एका दिवसात कंप्लीट करायचा नसेल तर आपल्याला मधी स्पॉट येतो, ते येतो महाड. म्हणजे महाडचं इथे किलोमीटर मला दाखवते 157, तुम्ही 160 पकडू शकता, म्हणजे बरोबर हाफ. रत्नागिरी 320 ते 330 किलोमीटर आहे. आता आम्ही कसा प्रवास करतोय की आज आम्ही महाडला थांबणार आहे, तिथे ब्रेक घेणार आहे. तसं तुम्ही सुद्धा करू शकता. आणि कोणता हॉटेल आहे, किती प्राईज आहे, किती पैसे घेतात, किती काय food आहे तिथे, तर सर्व आम्ही तुम्हाला दाखवतो. मॅपमध्ये बघा इकडे आम्हाला आता सध्या 4 hours 12 minutes दाखवतात आहे. 9, 9:15चा आम्हाला तिथे ड्रॉप दाखवतोय. जाने के काबिल नहीं है बेवफा तेरा मासूम. ट्राफिक बघा इकडे, ट्राफिक, मुंबईचा ट्राफिक. टाइम वाढवतो का आमचा? 9:15च्या वरती गेला टाइम आपला, 9:30ला पोचणार वाटतं. आता आपण बघा हे मुंबई सातारा हायवेला आलेलो आहे. Welcome to Yashwantrao Chavan expressway. चला एक्सप्रेसवे आलेला आहे आणि आता आपला भरपूर ट्रॅफिक त्या साईडला डायव्हर्ट झालेला आहे आता आपला. आता समोर जर तुम्ही बघाल ना तर कोणच नाही. आणि आपला म्युझिक स्टार्ट. आता पुढे बघा लोणावळा 36 किलोमीटर. इकडे पुढे टनल आहे बघा, tunnel. Do not stop in tunnel. Wow, tunnel बघा किती सुंदर आहे.
घाटन.
हा टनल आणि इकडे पाटण टनल आणि 80 किलोमीटरचं दिलेलं आहे इकडे.
घाटन घाटन. Speed limit.
Wow, छान, एकदम मस्त. आणि टनलच्या बाहेर पडताना बघा कसं वाटतंय, असं वाटतंय आपण वाव, समोर काहीच नाही, कुठे आलो आपण. आता हे टोल कोणता आला बघ.
60 60.
आता जर आपण सरळ गेलो असतो तर पुण्याच्या डायरेक्शनला, इकडे लेफ्ट food प्लाझा लिहिलंय. चिपळूण 99, रत्नागिरी 187, पणजी 390.
चला, इथे आपलं राईट साईडला आपण इथे थांबणार आहे. चला, आम्ही बघा आता महाडला स्टॉप घेतलेला आहे, म्हणजे मुंबई आणि रत्नागिरीच्या मध्ये. जर तुम्ही बाय रोड येत आहे, बाय ट्रेनसाठी हा उपयोगी नाही, बरोबर.
नाही, बाय
जर बाय रोड येत आहे, तुम्ही ड्राईव्ह करताय आणि जर तुम्हाला दमायला होत आहे आणि जर तुम्हाला एक दिवस आहे की तुम्ही थांबून पुढे जाऊ शकता, तर तुम्ही असं महाडला स्टॉप घेऊ शकता. आता आपण रिगेन्सी हॉटेलमध्ये आहे, त्याचा आम्ही रूम बुक केलेला आहे.
PG Regency.
हां, तोच हॉटेल आहे, रेस्टॉरंट खाली आहे त्याचा, हे राहायचं आहे म्हणून हॉटेल आहे. त्याचा एक रूम बुक केला आहे, ट्विन म्हणजे डबल दोन माणसांचं, काजल आणि माझ्यासाठी. रूम तुम्हाला दाखवतो, रेटसुद्धा शेअर करतो, जेवण पण खाली जेवायला जाऊया, काय आहे आणि कितीला आहे सर्व तुम्हाला आयडिया, म्हणजे जर तुमच्या बजेटमध्ये असेल, बरोबर. आत्ता आम्ही निघालो होतो 4:30ला, बरोबर.
4:30.
आम्ही बरोबर 9, 9:15ला इथे महाडला पोचलो. किलोमीटर्स पण आमचे 150-160 किलोमीटर झालेले आहेत. 4.5 तासाचा, 4-4.5 तासाचा प्रवास आमचा झालेला आहे. ओके, तर आम्हाला थोडंसं ब्रेक हवा होता. आता इथे आम्ही झोपणार आणि इथे चेक इन टाईम आहे काहीतरी 12 बोलली ना ती, हां, आणि चेकआउट टाईम आहे उद्या सकाळी 11.
हो.
म्हणजे आता बघा आम्ही जरी 9 किंवा 10, 11, 12 कधीही चेक इन करा त्या 12च्या नंतर, पण चेकआउट टाईम फिक्स आहे. म्हणजे आम्हाला उद्या 11ला हा रूम खाली करायचाच आहे. असं नाही की आम्ही लेट आलो तर लेट देणार. आणि पैसेसुद्धा पूर्ण. ह्या रूमचे चार्जेस सांगूया, पहिलं रूम दाखवूया किती सुंदर आहे बघा रूम. तर रूम काही असा सुरुवात होतो. इथे आहे त्यांचा door, Main door.
Main door.
असं फक्त तुम्हाला इथून उघडून दाखवतो बघा मेन डोर. अच्छा, लॉक केला मी, राहू द्या, थांबा ते दाखवूया नंतर. हे आपलं वॉशरूम आहे, आल्या आल्या लेफ्टला वॉशरूम आणि समोर आपलं एक बेड, एकदम व्यवस्थित बेड आहे.
हा रूम.
बेडमध्ये बघा त्यांनी इथे 2 टॉवेल दिलेले आहेत आपल्याला.
टॉवेल्स. कम्फर्टेबल बेड एकदम आणि.
हां, आणि हे सुद्धा दिलेलं नाही.
हो.
मला हा कलर कॉम्बिनेशन भरपूर आवडला.
ते वॉर्डरोब आहे.
सोबतच वॉर्डरोब आहे, उघड जोरात. त्यामध्ये माझी लॅपटॉपची बॅग आणली आहे फक्त आम्ही, आणि बाकी सर्व थांब राहू दे, बाकी सर्व बॅग्स आम्ही कारमध्येच ठेवलेत, कारण आपल्याला काय इथे फक्त झोपण्यासाठी आम्ही हा रूम घेतलेला आहे.
कारमध्ये.
ओके,
ॲक्च्युली आधी बऱ्याच दिवसापासून आपल्याला व्हिडिओ एक बनवायचा होता की आपल्या गेस्टसाठी जे लांबून खूप ट्रॅव्हल करून येतात, तर जर ब्रेक हवामध्ये तुम्हाला रत्नागिरी पोचेपर्यंत, तर हा एक चांगला ऑप्शन आहे असं.
हां, पण आता ह्या ऑप्शनची पहिले किंमत सांगूया.
<laughs> आणि किंमतमध्ये हे पण आहे, टीव्ही पण आहे.
हां बघा, तुम्हाला अफोर्डेबल असेल तर किंमतमध्ये TV पण आहे,
TV आहे, इथे ड्रेसिंग युनिट आहे, छोटासा मिरर आहे, खूप छान आहे.
ड्रेसिंग युनिट आहे बघा, आरसा आहे इकडे आहे, आणि आपला AC सुद्धा दिलेला आहे.
वाव.
लाईट फॅसिलिटीमध्ये एवढं सर्व दिलेलं आहे, बरोबर.
हो.
आणि खाली डस्टबिन दिलेलं आहे, पाण्याचे ह्या 2 बॉटल्स दिलेल्या आहे.
ऑल आउट पण आहे. म्हणजे जे नेसेसरी गोष्टी आहेत ते आहेत.
ऑल आउट. या रूममध्ये केटल नाही आहे, बरोबर.
केटल नाही आहे.
आणि त्यांचं food मेन्यू इथे आहे आणि हे दिलेलं आहे टेलिफोन, फोन, जे टिपिकल हॉटेल जसा असतो, एकदम प्रोफेशनल हॉटेल तसा.
टेलिफोन आहे कॉल करायला वगैरे. हां. हम्म.
ओके, येस, वॉशरूम पण एकदम व्यवस्थित आहे.
आणि ते वॉशरूम बघूया आपण.
आणि इथे बेसिन, वॉश बेसिन, कॉमोड आणि आंघोळीसाठी तिथे. आणि त्यासोबतच त्यांनी इथे बघा त्यांचं साबण दिलेलं आहे, एक साबण आणि शॉवर जेल आणि शॅम्पू दिलेला आहे, त्यांच्याच हॉटेलच्या नावाचा दिलेला आहे.
हो.
ओके, तर असं काही आहे बघा,
सगळं क्लीन आहे आणि क्लीन आहे.
क्लीन आहे एकदम व्यवस्थित, एकदम चांगलं आहे. कारण तसे ते पैसे पण घेतात आहे. या रूमचे चार्जेस आहे ऑनली 2500 रुपये ऑनली, आणि GST वेगळे.
हो. 2500. हो.
जर तुम्ही GST पे करता आहे, GST तुम्हाला द्यायलाच लागेल ऑब्व्हियसली, तर हा रूम तुम्हाला 2800 रुपयाला पडणार AC दोन माणसांसाठी. जर ह्याच्यात अजून एक माणूस ॲड झाला तर ते मॅट्रेस देणार आणि त्याचे पण 800 रुपये वेगळे घेणार.
हम्म.
हे प्राईज आम्ही तुम्हाला सांगितलेली आहे. आम्ही कशाला थांबलो, आम्ही नाईट दिवसभरात निघालेलो. मला थोडंसं एडिटिंग वर्क आहे, मला काम आहे, मला रेस्ट पण हवं आहे. म्हणजे उद्या सकाळी आम्ही जर 11ला निघतोय तर 12, 1, 2, 3, 4पर्यंत, 4 अजून पुढे रत्नागिरीला पोचायला 4 तास आहे इथून. प्राईस कन्सिडर करा, तुम्हाला जर हे अफोर्डेबल नाही बोलू शकत आपण. हा ठीक आहे, 2800 दोन माणसांसाठी, क्वालिटी आहे तशी.
पण ठीक आहे म्हणजे हां, क्वालिटी आहे कारण की.
हां, आणि जर अजून 4 तास प्रवास करू शकता तर डायरेक्ट रत्नागिरीला किंवा गोव्याला थांबा तुम्ही, बरोबर आहे ना.
हो, जाऊ शकता. हो.
आणि तसं काही महाडमध्ये राहणारे किंवा महाडचे ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा इथे फिरण्यासारखं काय आहे अजून वेगळं.
आम्हाला ब्रेक हवा होता म्हणून आम्ही थांबलो.
अजून आम्ही ट्राय करू तुम्हाला की जवळपास असे कोणते हॉटेल्स जे लेस दॅन 2000, लेस दॅन 1500 जर रेट असेल ना, ते पण तुमच्यासोबत शेअर करू.
महाडमध्ये.
आम्ही राहणार नाही पण शेअर करू, मग तुम्ही तिथे थांबायचा तर प्रयत्न करू शकता.
हम्म.
पण हे सुद्धा एक क्वालिटी रूम चांगलं आहे, बरोबर आहे ना.
चांगलं आहे, क्लीन आहे, स्वच्छता आहे मेन तर.
हां, आणि ह्याच्यात मला एक सांग, या प्राईसमध्ये
आणि आपण कसं बजेट एवढा म्हणजे असं नाही बोलू शकत की हा एकदमच रिझनेबल आहे, सगळ्यांना उपयोग म्हणजे सोयीस्कर आहे.
2800, 2500 without GST, 2800 with GST.
हां.
Bill घेणार तर
हो, कसे लो कॉस्टचे पण असतात हॉटेल्स, पण ते क्वालिटी कशी आहे माहिती नाही, क्लीनलीनेस पण नसतं.
प्रायव्हसी कशी असते, सेक्युरिटी कशी असते, त्याच्यात आम्हाला जर अजून याच्या अगोदर एक बघितलं होता पुढे जाऊन, तर सर्व तिथे सर्व दारू बिरूचा वास येत होता,
हां, क्लीनलीनेस पण नसतं. वॉशरूम वगैरे पण बरोबर नसतात. तो नाही आवडला आम्हाला. <chuckles> ते बार अँड हॉटेल असं फॅमिली आणि बार असं होतं.
तर नाव नाही घेता त्या रेस्टॉरंटचं किंवा हॉटेलचं, पण आम्ही म्हणून इथे आलो.
आम्हाला तर नाही आवडलं, आम्ही निघालो.
तिथे रूमची प्राईस किती सांगितलेली त्यांनी आपल्याला?
1700 ना?
1780, 1800 समजा तो, म्हणजे इथून अजून कमी होतं, पण ते आमच्या दोघांसाठी सर्व्हिस तर माहीत नाही, पण ते गेल्या गेल्यास असं चांगलं नाही वाटत ना, म्हणून आम्ही नाही घेतलं.
1700. हां. सर्व्हिस नव्हती तिकडे ॲक्च्युली. हां. हो.
तर हा असा आमचा काहीतरी रूम आहे. आता कोण म्हणे का करोडपती आहे, 2-3 प्रश्नाचे उत्तर देऊया आणि करोड रुपये इकडूनच घेऊन जाऊया या हॉटेलमधून.
हा छान आहे. तर आता आम्ही आधी जेवायला जातोय, कारण की 11पर्यंतच टायमिंग आहे डिनरचं.
येस, जेवायचं आहे आणि ड्रायव्हिंग मी फक्त 4 आवर्स केली आणि मला एडिटिंग वर्क आहे, तुमच्यापर्यंत मला व्हिडिओ पोचवायचा आहे. आणि इथे ह्याच्या पाठी तुम्हाला काय काळोखातून दिसणार नाही, उद्या सकाळी दाखवू. चला आता या हॉटेलमध्ये जेवायला काय काय ते आपण बघूया. येस, व्ह्यू मस्त आहे ना. अरे जेवण आला नाही, खाली का बघते? काय ऑर्डर दिला?
चिकन कढाई आणि रोटी, बटर रोटी.
आणि बटर रोटी आणि चिकन कढाई.
येस.
एकदम 5 स्टार हॉटेलमध्ये थांबलो आहे तर हे पण मस्त आहे ना.
ॲम्बियन्स छान आहे.
चिकन कढाई, कढाई गरम आहे एकदम.
आवडलं?
चला इकडे काय CID सुरू आहे. चला आता मस्तपैकी मी आता इथे झोपतो. जेवली का?
मस्त झालं जेवण, छान होतं.
पण चांगलं होतं. येस, आम्ही घेतलं चिकन हंडी विथ 3 बटर रोटी आणि टोटल GST पकडून 480 रुपये झाले. बटर रोटी 45 रुपीज पर रोटी आणि 320 रुपीजचा तो चिकन हंडी. तर छान होतं, पण ते हॉटेल टाईपच जेवण असतं ना तसंच वाटतं ते, बरोबर आहे ना?
हॉटेल ते हॉटेल,
येस, हॉटेलमध्ये आलं तर हॉटेलसारखं जेवण, हॉटेलमध्ये राहणं आणि घरातलं घरासारखं जेवण असतं.
घर ते घर.
तर आता जरा आम्ही आराम करतो, त्यासाठी ज्या कामासाठी रूम बुक केला आहे त्या काम करून घेतो, आराम करतो आणि सकाळी लवकर उठून मग एडिटिंग करतो. चला आता इथे लाईटचे बटणं कुठे आहेत?
ओके.
आता काजल TV बघत बसणार आणि मी झोपणार आता. इथे एक लाईटचं बटन आहे, बाकीचे लाईटचे बटन कुठे आहेत काजल? ह्याचं कुठे आहे?
इकडे एक आहे.
सर्व बटणं बघा. आणि हे मस्त दिलं असं हे. इथे लाईटची बटन इकडची बंद आणि इथे लाईटचे बटन आहे सर्व.
हे बघा होळी चालली आहे, हे बघा होळी चालली आहे. होळी येते ना, शिमगा शिमगा, रंगपंचमी. हे बघा.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आम्ही आता उठलोय आणि रेडीसुद्धा झालो आहे. आता रत्नागिरीला आपल्याला निघायचं आहे. तर इथे जरासं काम राहिलं ओमकारचं, तर तो कंप्लीट करून घेतोय. किती राहिले अजून?
5 मिनटं फक्त.
बाकी झालं सगळं सेट?
आता तुम्हाला अर्ली मॉर्निंग तुम्ही बाहेर बघा, व्ह्यू बघा किती छान आहे.
हो, काल तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवला नव्हता ना, आता हे बघा, हे ओपन नाही होते, खूप टाईट आहे. इथे बघा समोर स्विमिंग पूल आहे, या हॉटेलचंच आहे, जिमसुद्धा आहे. आणि त्या बाजूला कन्स्ट्रक्शन होतं आहे आता वाटतं, पण मला वाटतं ते अंडर मेंटेनन्स आहे, सो तिथे जाता येणार नाही. नाही तर आम्ही तुम्हाला अजून दाखवलं असतो. आणि बाकी सगळं पॅकपुक झालेलं आहे. आता आम्ही निघणार आहे थोड्या वेळातच. मग इथनं आपल्याला 3 तास दाखवत आहे ना रत्नागिरी, तर आता पुढे 3 तासाची जर्नी आहे. ते का लवकर जाईल, 3 तास म्हणजे काहीच नाही. फटाफट फटाफट पोचून भाईला भेटणार, दिलूला भेटणार. दिलूला एकदम सरप्राईज आज.
चला आता इकडे आपल्याला टायमिंग बघा, 3 hour 17 minutes, 2:30 वाजता पोचू आपण. 168 किलोमीटर्स आहे आपल्या इकडे. आणि इकडे काय लिहिलं आहे? शाकाहारी, pure veg, party lawn, miniplex, game zone, gymnasium, swimming pool सर्व आहे बघा इकडे. चला आता कसं एकदम फ्रेश वाटतोय ना, असं काय वाटतच नाही.
प्रवास केलेला काल तो.
येस, चला आता आपण रत्नागिरीला चाललो आहे. 2:30 वाजता पोचू, पण मध्ये जर आपण थांबलो की या 3 वाजतील ना.
हो,
येस
काळोखाच्या आत पोचू.
येस, हा ब्रेक घ्यायचा कॉन्सेप्ट आहे.
ब्रेक घ्यायचा कॉन्सेप्ट का हे केला म्हणजे आपले गेस्ट येतात त्यांना पण सोयीस्कर होईल ना, जे एकदमच लांबून येतात, आउट ऑफ मुंबई वगैरे मधनं नाही का येतात.
बरोबर बरोबर. हे कसे फास्ट लेन आहेत ना, इकडे जरा आरामात चालवायला पाहिजे बघा, कोणात नाही समोर. समोरचे डोंगर बघा कसे आहेत ना.
असं रस्ता तर मस्त वाटतंय.
चला हा एक टोल गेट पडलाय, तो बंद आहे बघा.
चंदावी.
चला आम्ही डायरेक्ट जेवायलाच बसलो. काय ऑर्डर केलं काजल?
एक चिकन थाळी आणि एक चिकन चिल्ली. बस.
बस. आणि इथून महाबळेश्वर किती जवळ आहे?
1 तास 14 मिनटं
महाबळेश्वर ओनली 1 hour आहे. तर आम्ही असं डिसाईड केलं की आता आम्ही चाललो महाबळेश्वरला, पण तिथे स्टे नाही घेणार, कारण परवा आमची बुकिंग आहे. आज किंवा उद्यामध्ये आम्हाला रत्नागिरीला पोहोचणं गरजेचं आहे, कारण चारही रूम बुकड आहे, चारही रूम क्लीन करायचे. पण आजचं दुपार आणि इव्हनिंग जरा किती थंड आहे महाबळेश्वरचा त्याचा अनुभव आम्ही तुम्हाला देतो आणि आम्ही पण अनुभव घेऊ. इथून एकच तास आहे ना महाबळेश्वर.
म्हणून जातोय.
चलो महाबळेश्वर टूर, पण जेवून जाऊया.
हो, आधी जेवूया.
येस, चला चिकन चिल्ली.
माझावाला त्याच्यातच ठेवला तरी चालेल, ब्लॅक प्लेटमध्येच.
हा.
मस्त आहे ना, एकदम छान. इथे आम्ही मागवली आमची रेग्युलर चिकन थाली, ग्रेव्ही, करी, सोलकढी आणि राईस, आणि ह्याच्या खाली कांदा, लिंबू. चला आपलं फ्राईड राईस. हा घरगुती चिकन वाटतो ना, आणि तो हॉटेलचं चिकन वाटतो, दोघांमध्ये फरक आहे एकदम. आम्हाला आता आम्ही मागवलं आहे फ्राईड राईस. चल घे खायला. या सर्वांनी फ्राईड राईस खायला. आम्ही चाललो आहे रत्नागिरीला. आत्ता अगोदर बोललो महाबळेश्वरला जाणार, पण प्लॅन कसे लगेच चेंज होतात.
<laughs>
काजल बोलली नको महाबळेश्वर, तर महाबळेश्वर कॅन्सल झालेला आहे. मला जायचं होतं, काजलला नाही जायचं होतं. तुला का नाही जायचं होतं?
हो, म्हणजे जिथे आम्ही हॉटेलमध्ये आता थांबलेलो ना जेवायला, त्यांना विचारलं की रस्ता कसा आहे, म्हणजे तिथे जाण्यात अर्थ आहे का, आता गरमी आहे की कसं थंड आहे वगैरे. तर ते बोलले रस्ता खूप खराब आहे. आणि ह्याने मग तू पण विचारलं त्यांना की म्हणजे असं वळणं वळणं जास्त आहे का, तर ते बोलले हो, झिगझॅग रोड आहे खूप. तर मी रात्रीचा विचार केला, हा बोलला की स्टे वगैरे काय आपण महाबळेश्वरला घ्यायचं नाही, फक्त स्पॉट वगैरे आपण बघू. पण ऑलरेडी आम्ही स्पॉट्स वगैरे बघितले, आपण ऑलरेडी तिकडे गेलोय, म्हणून मला काय पॉईंट वाटला नाही. उगाच टाइम वेस्ट पण होईल, त्यापेक्षा घरी जाऊन आपण आराम करून नेक्स्ट डेचं, म्हणजे आपल्याला उद्या काम आहे उद्यापासनं.
टनल दाखव, टनल किती मस्त आहे. Lanja 153, Ratnagiri 143, Panjim 347 kilometres. Welcome to Ratnagiri. आम्ही आमच्या गावात आलेलो आहे. चला, आपलं होम स्वीट होम आलेलं आहे.
व्हेरी गुड.
बुबू बाहेर बसलेली आहे, बुबू बाहेर बसलेली आहे. बुबू, ए बुबू, कालू, कालू वाज घेते भाई पण आहेत. अरे अरे, आली वरती आली. हा चल चल चल, खाली चल, खाली चल, खाली चल, चल खाली.
होय,
आवाज देते बघा कशी. हो,
एक्सायटेड झाली ती, आले बोलतो फायनली.
आली भाई आपल्या घरी गाडी. किती किलोमीटर थांब, उतरू नको. किती किलोमीटर झाले? 343 किलोमीटर झाले आणि गाडीला बरोबर 12,300 किलोमीटर गाडी चाललेली आहे. कालू, कालूबाई, बुबूबाई कुठे गेलेली बुबू तू? बुबू कुठे गेलेली?
दिदू नाही, दिदू कुठे आहे? दिदू आत आहे ना. <laughs> दिलू आलं तोंडात. कालू बोलायचं कालू.
दिलू पण आहे आपली, दिलूबाई पण आतमध्ये आहे. चला तर दिलूबाईला भेटूया. चल बाई, जेवला? या या, चला ही याला आतमध्ये.
ए कालू खाली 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 खाली.
आता माझ्या दिलूला भेटूया पहिलं. बापरे, 4 दिवस माझ्या दिलूने काय केलं असेल.
भैया
दिलू, दिलू, ए दिलू, दिल कुठे आहे? दिल काय करते माझी दिलू तू इकडे एकटी? बिलू कुठे होते म्हणजे दिलू? 4 दिवस काय केलं माझ्या दिलूनी? दिलू कशी आहे गाठ माझ्या दिलूची? अरे वा, मिटली दिलूची गाठ.
दिदू अचोनी दिलू झोपली आहे, झोपली आहे.
पक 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 पक.
दिदू मम्मी सोनी सोनी माझे बाबू. आता चिची खायची चिची <laughs> मच्छी खायची मच्छी सोनी मच्छी. वा बाबू वा.
हे तुम्हाला नारळ पाणी घ्या, गिफ्ट फोडून देऊ.
याच्यावर कपडा मारायला लागला.
हायवेला असतात ना, हायवेला तिकडून आणलं.
हा कसा
गाडी पूर्ण घाण झाली.
पुरी हे झाली. किती 60च ना?
हे हायवेला 100ला 3.
हा हा हा, आपल्याकडे विकायचे नाही काय?
हो.